नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या एक महिन्यांपासून अनेक घरफोड्या चोरीच्या घटनेत वाढ झाली होती. यात घरफोडी चोरीच्या तक्रारी सुद्धा दाखल झाल्या होत्या. या प्रकरणात नागपुरी गेट पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे यांनी पोलीस पथक वतीने शेवटी आरोपीचा छडा लावला. अनेक दिवसांपासून चोरट्याच्या मागावर असलेल्या पोलिसांनी गुप्त माहितीद्वारे आरोपीला ताब्यात घेतले. अन्सारनगर येथील 22 वर्षीय जफर खान रऊफ खान असे अट्टल घरफोडी आरोपीचे नाव आहे. त्याने नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत 13 घरफोड्या तर गाडगेनगर हद्दीत 2 घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपीजवळील 91 ग्रॅम सोन्याचे दागिने, 20 ग्रॅम चांदी, अंदाजे किंमत 4,77,164 रुपये, नगदी 1,41,000, दुचाकी 20,000 रुपये असा एकूण 6,38,164 रुपये माल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या मार्गदर्शनात नागपुरी गेट पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत लभाने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास पोळेकर, पोलीस कर्मचारी प्रमोद गुळधे, बबलू येवतीकर, अखिल खान, विक्रम देशमुख, संजय भारसाकळे यांनी केली आहे. आरोपीने पोलीस कोठडी दरम्यान घरफोडीची कबुली दिली असून त्याची शुक्रवारी पोलीस कोठडी संपणार आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.